राज्याचे माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय आर आर पाटील यांच्या नावानं विविध स्पर्धा आणि उपक्रमांचं गेल्या दहा वर्षांपासून सातत्यानं आयोजन केलं जातं. या माध्यमातून कोल्हापूरकरांनी स्वर्गीय आर आर पाटील यांचे विचार जिवंत ठेवण्याचे काम केल्याचं त्यांचे चिरंजीव आमदार रोहित पाटील यांनी सांगितलं. स्वर्गीय आर आर पाटील यांच्या स्मृतीनिमित्त आयोजित कार्यक्रमाप्रसंगी ते बोलत होते. माजी उपमुख्यमंत्री स्वर्गीय आर आर पाटील यांच्या स्मरणार्थ कोल्हापुरातील महालक्ष्मी स्पोर्ट्सच्या वतीनं दरवर्षी स्नेह मेळावा, रक्तदान आणि नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन केलं जातं. यंदा सलग दहाव्या वर्षी या उपक्रमाचं आयोजन केलं होतं. दैवज्ञ बोर्डिंग इथं कार्यक्रमाचं उद्घाटन आमदार रोहित पाटील, डॉक्टर सतीश पत्की, सेवानिवृत्त पोलीस उपअधीक्षक आर आर पाटील, पोलीस निरीक्षक संजीव झाडे, माजी नगरसेवक ईश्वर परमार, प्राध्यापक मधुकर पाटील, किसन खंदारे, रमेश तनवाणी, सरदार सासणे, यूट्यूब ब्लॉगर राहुल पाटील यांच्या हस्ते स्वर्गीय आर आर पाटील यांच्या प्रतिमेचं पूजन झालं. प्रारंभी उपस्थित मान्यवरांचा कोल्हापुरी फेटा देऊन सन्मान झाला. तसंच आमदारपदी विजय मिळवल्याबद्दल रोहित पाटील यांचा महालक्ष्मी स्पोर्ट्सचे सुरेश मदने, भूषण महाजन, मोहन राठोड, वर्धमान रुईकर, बादल परमार यांच्यासह मान्यवरांच्या हस्ते महालक्ष्मीची प्रतिमा भेट देऊन सत्कार करण्यात आला. यूट्यूब ब्लॉगर राहुल पाटील यांनी स्वर्गीय आर आर पाटील यांचे आणि त्यांच्या कुटुंबियांचं शाहू नगरीशी असलेल्या ऋणानुबंधांबद्दल सांगितलं. स्वर्गीय आर आर पाटील यांच्या कार्यकर्तृत्वाचा या माध्यमातून सन्मान होत असल्याचं प्राध्यापक मधुकर पाटील यांनी सांगितलं. डॉक्टर सतीश पत्की, माजी नगरसेवक ईश्वर परमार, किसन खंदारे यांनी मनोगत व्यक्त केली. महालक्ष्मी स्पोर्ट्स आणि कोल्हापूरकरांनी आबांचा विचार जिवंत ठेवण्याचं काम केलंय. विविध उपक्रम सातत्यानं घेत असल्यानं पाटील कुटुंबियांचे कोल्हापूरशी असलेले ऋणानुबंध आणखी घट्ट होत असल्याचं आमदार रोहित पाटील यांनी सांगितलं. दिवसभरात तीनशे पेक्षा अधिक रक्तपिशव्यांचं संकलन झालं. नेत्र तपासणी शिबिराचाही शेकडो जणांनी लाभ घेतला. यावेळी ज्योती मदने, गणेश निकम, अनिल माने, नवनाथ निकम, नामदेव कानडे यांच्यासह मान्यवर उपस्थित होते.